काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
उपस्थित सर्व व्यासपीठावर मान्यवर, माफ करा, कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे म्हणून सगळ्यांची नावं घेत नाही. समोर उपस्थित सर्व माता भगिनी, तरुण मित्र, पत्रकार, आमचे सगळे सहकारी, आज दिनेश वारंग यांचा पक्षप्रवेश आणि त्या पक्षप्रवेशासाठी आपण इथे सगळे जमलेला आहात. मी सुरुवातीलाच दिलगिरी व्यक्त करतो की माझ्यामुळे अनेक तास आपल्याला इथे थांबावं लागलं, पण माझ्या उशिरा येण्याचं कारण एवढंच होतं की आपण दरवर्षी मुंबईतून आपल्या चाकरमान्यांसाठी अख्खी ट्रेन सोडतो, म्हणजे जवळपास दोन अडीच हजार लोक त्या एका ट्रेनमध्ये, आणि फक्त कुडाळ मालवणसाठी नितेश कणकवली मतदारसंघासाठी सोडतो, मी कुडाळ मालवण ह्या मतदारसंघासाठी सोडतो. आणि आतापर्यंत सांगायला मला आनंद होईल, तीन चार वर्षामध्ये, तीन वर्षामध्ये आपण ज्या काही ट्रेन गणपतीच्या निमित्ताने सोडलो सोडतो त्यामध्ये मुंबई ते कुडाळ मालवणमध्ये जवळपास तीन वर्षात साडेआठ हजार लोकांनी प्रवास करून मोफत आपल्या गावामध्ये मोफत आपल्या गावामध्ये ते पोचू शकले, गणपती सण हा साजरा करू शकले. आणि म्हणून तो का झेंडा दाखवायला लागतो माहिती आहे ना, म्हणून तो झेंडा दाखवायला मला तिथे उभा केला होता. तो झेंडा दाखवला आणि एअरपोर्टला पोहोचलो. जेवढ्या लवकरात लवकर इथे पोहोचता आलं तेवढा मी इथे पोहोचायचा प्रयत्न केला, पण तरी आपल्याला अनेक तास इथे थांबावं लागलं, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि दिनेश सारंग आणि त्यांच्या एवढ्या मोठ्या दिनेश वारंग एवढ्या मोठ्या मित्रपरिवार, त्यांचे सगळे सहकारी बघून खरोखरच आनंद होतो की एवढे तास मी मगासपासून बघतोय, एवढे तास थांबून सुद्धा कोणाच्याही चेहऱ्यावर मरगळ नाही, कोणाच्याही चेहऱ्यावर मरगळ नाही. म्हणजे आता कोणाला सांगितलं ना चला बाजूला लफडं चाललंय तर सगळे निघतील, म्हणजे असे चेहरे. आणि ते पण गणपती सण तोंडावर आहे. <clears throat> म्हणजे अनेक मिटिंगा आमच्या कॅन्सल होतात पाच पाच दिवसा अगोदर सांगून की गणपती आहेत, आणि खरं तर गणपती परवा आहे, तरी सुद्धा आपण सगळे इकडे मोठ्या प्रमाणामध्ये माता भगिनी इथे बसलेले आहेत. हीच खरं दिनेश वारंग तुमच्या कामाची पोचपावती आहे आणि याचं फळ तुम्हाला शंभर टक्के मिळणार. कारण का असे जिद्दीला पेटलेले जे कार्यकर्ते असतात ना, ज्याला गावाचा एक वेड असतो. <clears throat> मी जेव्हा त्यांना भेटलो, त्यांनी ज्या काही गोष्टी माझ्यासमोर ठेवल्या त्या गावाच्या हिताच्या ठेवल्या. कधीही वैयक्तिक स्वरूपाचं माझ्याकडे काय मागितलं नाही. नाही तर अनेकांना काहीतरी अफवा काहीतरी पसरवतील की त्यांनी बाबा माझ्याकडून फार काहीतरी मोठं घेतलंय, एक कवडी देखील नाही. तुम्ही काही काळजी करू नका. पण मला असं कुठून तरी उडती उडती अशी हे आली, खबर आली की काहीतरी अँब्युलन्सचा काहीतरी विषय होता, बरोबर ना? ते जे काय आहे ना ते मी देणार. मला खरोखरच मी नशीबवान आहे की ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये की आता ही दोन हजार चोवीस ची निवडणूक होणार आहे दिनेश वारंग. आता स्वतःहून लोक येत आहेत, जिथे नजर चालली आहे ना तिथून लोक येत आहेत. हा खरं तर आमच्या राणे साहेबांचा जो काय खासदारकीला विजय झाला, सन्मान्य पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांनी जे काय अडीच वर्षामध्ये निलेश राणेला जी ताकद दिली प्रशासनाकडून, आणि राणे म्हणून जो काय एक ताकदीचा भाग असतो तो तर मला देवानेच दिलेला आहे. पण आता नियतीने ठरवलेलं आहे, आता नियतीनेच ठरवलेलं आहे, जे दिनेश बोलला त्याच्या मनोगतामध्ये की दोन हजार चोवीस मध्ये परिवर्तन होणार, इथे भारतीय जनता पक्षाचा आमदार इथे निवडून येणार, हे आता नियतीने ठरवलेलं आहे. कारण का चारी बाजूला मागच्या दहा वर्षामध्ये मी गावखेड्यामध्ये वाडी वाडीमध्ये जाण्याचा प्रयत्न केला. दहा वर्षामध्ये अनेक, मी कोणावर टीका करत नाही, मी विरोधक कोण आहे मला माहित नाही, माझी शर्यत माझ्याशी आहे की कालपेक्षा मी आज किती काम चांगलं करू शकतो, उद्या काय देऊ शकतो, ही शर्यत माझी आहे. विरोधक मी किंमत देत नाही किंवा असं काय विरोधकांनी केलं आहे असंही मला कुठे काय दिसत नाही.
आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या ह्या मतदारसंघामध्ये लोक एवढी प्रवेश करतायत. आता पण दिनेश सांगतो की आमच्याकडे यादीच मोठी आहे, एवढी यादी मोठी आहे की आम्हालाच वाटतंय बाबा थांबा जरा, कुठेतरी आता सगळ्यांना पदं देता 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 कुठली पदं आता शिल्लक आहेत. आता झाडाखाली उभं राहायला पण कुठलं पद शिल्लक आहे का ते आम्ही शोधतोय. कारण का एवढी लोक आज बीजेपीमध्ये यायला, आपल्या पक्षाकडे यायला आता उत्सुक झालेले आहेत. हे कशामुळे झालं लक्षात ठेवा. समोरच्यांचं अपयश शंभर टक्के, पण अडीच वर्षामध्ये जे मोठमोठे ब्रिजेस कधी मार्गी लागले नव्हते, तो आमचा जवळपास आपला कुठला तो आंबेरी, मग तो शिरसिंगेचा रस्ता, अनेक कामं जी कधीही झाली नव्हती मागच्या दहा वर्षामध्ये, ती पहिल्यांदा जर त्यांना अस्तित्वात उतरताना पेपरामध्ये बघितलं तर ते ह्या अडीच वर्षामध्ये झालं. मी दहा वर्ष बघतो ह्या मतदारसंघामध्ये सन्मान्य राणे साहेबांचा हा मतदारसंघ दोन हजार चौदा पर्यंत, त्या दोन हजार चौदा मध्ये राणे साहेबांचा पराभव झाला. पराभवानंतरची दहा वर्ष आम्हाला असं वाटलं राणे साहेबांचा पराभव झाला, ज्यांनी केला फार मोठं कार्य त्यांचं काहीतरी आम्हाला बघायला मिळेल, फार काहीतरी मोठं काहीतरी हातातून त्यांच्या हातातून घडेल, पण ओसाड करून टाकला मतदारसंघ. सांगण्यासारखं काही नाही. पण आम्ही त्यांच्यावर टीका करत बसलो नाही. आम्हाला वाटलं की नाही काहीतरी जे काय चौदा पर्यंत जे वातावरण होतं ना या मतदारसंघाचं, मंत्रालयाला सांगायची गरज नव्हती हा मतदारसंघ कोणाचा आहे. तसं एक चित्र या मतदारसंघामध्ये उभं करायचं विकासाच्या मॉडेलने, कोणावर टीका करून नाही, मला कोणावर टीका करायची नाही. ठीक आहे, विरोधक असतील, विरोधक विरोधकांचं काम करतील, पण जर माझं काम उत्तम असेल तर विरोधक स्वतःहूनच नाहीसा होईल असं काम मला उभं करायचं. म्हणून हल्ली मी कोणावरच टीका करत नाही, टीका करायची गरज नाही. माझं काम बोललं पाहिजे, माझं काम बोललं पाहिजे. म्हणून चोवीस तास पीए वगैरेकडे आपला मोबाईल नसतो, या तर टेबलावर असतो किंवा खिशात असतो. आणि कधी दिनेशनी फोन केला, भाषण चालू आहे, मिस्ड कॉल आला, मग नंतर फोन जातो. म्हणून कधी राग मानून घेऊ नका, कारण का दिनेश कसं आहे, आठ नंतर फोन करणारे पण खूप आहेत. तू त्याच्यातला नाहीस मला खात्री आहे, पण आम्हाला पण बघावं लागतं. ह्यांनी काल पण आठ वाजता फोन केला होता, विसरला वाटता, म्हणून उचलताना पण फिल्टर लावावा लागतो. काय दत्ता, दत्ताला माहिती आहे, दत्ता त्याच्यातला नाही, मी सांगतोय फक्त, दत्ता आपला माणूस आहे, मी फक्त सांगतोय की अनेक आता त्यांना काय कळलंय की इथे आता <clears throat> इथे कामं होतात, लोकांच्या अपेक्षा वाढल्या, आता लोक कसलीही कामं सांगायला लागली, ती आमदार ह्या कॅटेगरीची असली नसली, खासदार या कॅटेगरीची असली नसली, तरी ती सगळी कामं. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की मला कुठल्याही गावातून, कुठल्याही वॉर्डातून मला कोणी फोन करू शकतो, या गोष्टीचा मला आनंद आहे.
असं ते विचार करत नाही की ह्याला काय वाटेल, असं काही विचार करत नाही. म्हणून वारंग, तुम्ही आणि तुमचे सगळे सहकारी, तुमचं काम मी ऐकून आहे. तुम्ही तुमचा राजकीय प्रवास कसा कसा झाला हे मी बघून आणि ऐकून आहे. तुम्हाला जे काम अभि अभिप्रेत आहे, अपेक्षित आहे तुमच्या या गावासाठी, तुमच्या या विभागासाठी, शंभर टक्के तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हा निलेश राणे करेल. तुम्ही ज्या जिद्दीने, म्हणजे असं गावात आल्यानंतर फार कमी लोक सांगू शकतात, साहेब जर दोन हजार दोनशे मतदान झालं तर मी तुम्हाला सोळाशे सतराशे देऊ शकतो, हे फार कमी लोक सांगू शकतात. तो कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये आहे आणि असाच कॉन्फिडन्स ठेवा. तुमच्या कामाला कुठे तडा जाईल असं कधी होणार नाही. तुम्हाला असं कुठे आत्ताच मी आलो, आता आमचा संसार कसा चालेल किंवा पक्षाचा संसार कसा चालेल असं कधी तुम्हाला मनाला वाटेल, असं कधी आमच्याकडून होणार नाही. आम्ही कुटुंब जपतो, पक्ष नंतर. पहिलं आमचा आमच्याकडे आलाय ना, मग आमच्या कुटुंबात आला. पक्षात आला म्हणजे कोण, आमच्या कुटुंबात आला. आणि म्हणून कुटुंबात आल्यानंतर कोणालाही एकटं सोडायचं नसतं, हे आमच्यावर राणे साहेबांचे संस्कार आहेत. तुम्ही आज मोठ्या संख्येने, मला या गोष्टीची खात्री आहे, अनेक कामं तुम्हाला तुमच्या बोलण्यामधून हे टप्प्याटप्प्याने बाहेर येत असतात. तुम्ही हे सगळं माझ्याकडून करून घ्या. आज आपण केंद्रामध्ये पुढचे पाच वर्ष आपण सत्तेमध्ये आहोत. ऑक्टोबरमध्ये जेव्हा विधानसभेच्या निवडणुका होतील, शंभर टक्के इकडचा आमदार पण सत्तेमध्ये असेल आणि राज्यात पण सत्ता आपली असेल. असं कार्य आणि असं सगळी जी काय तुमच्या मनामध्ये संकल्पना आहे ही सगळी उभी करायची जबाबदारी आमची. तुम्ही जे जे विषय मांडले ते सगळे आपण अगोदरच त्याच्यावर चर्चा झालेली आहे. मी जास्त वेळ आपला घेणार नाही. अनेक तरुण सहकारी आपल्याकडे इथे मला दिसतात. हे सगळं ह्यांना तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करायचं हा, लक्षात ठेवा. माता भगिनी आपल्याला विनंती करतो, माणूस जेव्हा नवीन कुटुंबात जातो ना, म्हणजे नवीन पक्षात जातो, आम्हाला त्या वेदना माहिती आहे. माणूस स्वखुशीने कधी पक्ष सोडत नसतो. आम्ही शिवसेना सोडली ना तेव्हा दहा पंधरा दिवस झोपच लागली नाही, आम्हाला कळलंच नाही काय झालं. कारण का एकोणचाळीस वर्षाचा तो राणे साहेबांचा प्रवास, आपण जसं शाळेत जातो ना, आपल्याला एक सवय होते की हीच शाळा माझी, तशीच आम्हाला त्या पक्षाची सवय झाली होती. पण अचानकपणे माणूस जेव्हा पक्ष सोडतो तो डिस्टर्ब राहतो. आपला माणूस जो तुमचा कॅप्टन कोण, तर कॅप्टन डिस्टर्ब होईल असंही काय करू नका. आपल्याला निवडणुका जिंकायच्या आहेत ना, ते कोणासाठी जिंकायच्या आहेत? गावाची कामं झाली पाहिजे. आणि गाव हा विकासाच्या दृष्टिकोनातून कुठे मागे पडायला नको.
दहा वर्ष आपण हे बघत आलो. आता माझी माझी जी स्वप्न आहेत ती तुम्हाला सांगतो. एकच माझं स्वप्न सांगतो की देवाने मला सगळं दिलं. मला अनेक रिपोर्टर विचारतात, मला साईनाथ गावकर हे आमचे चांगले मित्र आहेत, तेही मला विचारतात की साहेब निवडून आल्यावर काय? मी बोललो महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत, माझा हा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये टॉप पाच जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये माझ्या ह्या मतदारसंघाचं नाव लागावं, ती माझी स्पर्धा आहे. विरोधक काय करतो, विरोधक काय बोलतो, किती टीका करू दे, किती अफवा करू दे, वारंगजी तुम्ही आता तुमच्या कामातच व्यस्त राहायचं, गावाच्या विकासातच व्यस्त राहायचं. या माता भगिनींची जी स्वप्न आहेत, या तरुण मंडळीची जी स्वप्न आहेत ती पूर्ण करायची चावी तुमच्या हातात दिली आहे, तिजोरी माझ्या हातात आहे. तुम्ही जेवढं काय करता येईल या माता भगिनींसाठी, तुमच्या गावासाठी, कारण का ही लीडरशिप करायची संधी तुम्हाला दिली. हे दोन तास हे कोण थांबत नसतात. मी अनेक गावांचा प्रवास केलेला आहे, मी अनेक प्रवेश घेतलेले आहेत, प्रवेशाची कारणं अनेक मी बघितलेली आहेत, पण हे चित्र खरोखरच हे तुम्ही उभं करू शकलात. जेवढं कौतुक करावं तेवढं तुमचं कमी आहे. <clears throat> थोडं उशिरा भेटलात, तुमचे काय दाढीचे केस पिकले असतील, राजकारणात असं होतं, लक्षात ठेवा. हे बघा माझे किती आहेत, आम्ही काय काय बघितलं असेल हे कधीतरी नंतर सांगेन निवडणुकीनंतर. पण तुम्ही आलात, तुमचं मी स्वागत करतो, आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो, आपल्या सगळ्यांच्या कुटुंब म्हणून आपण आलात. परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि तुमची सगळी कामं आणि तुमच्या सगळ्या कामाची जबाबदारी हा निलेश राणे घेतो हे सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.